तर मित्रांनो, नमस्कार सर्वांना. तुम्ही पाहू शकता Delhiमध्ये किती थंडी आहे. हा धूर निघत आहे <laughs> नाही का? धूर म्हणजे वाफ जी गरम आहे ना, ती गरम वाफ आपल्या ह्याच्यातून निघत आहे, तोंडातून निघत आहे. खूप थंडी आहे मित्रांनो या ठिकाणी. आता आम्ही सध्या National Institute of Labour and Economics या इन्स्टिट्यूटमध्ये थांबलेलो आहोत. बॅक साईडला आमचं हॉस्टेल आहे आणि आता बसेस निघत आहेत बघा. या बसेस डायरेक्ट आम्ही आता घेऊन IIPला जाणार, IIP Delhi इन्स्टिट्यूटला. आणि त्या ठिकाणी आमचे क्लासेस वगैरे चालू असतात मित्रांनो, ट्रेनिंग ऑफिसर्सचे. आम्ही कोऑर्डिनेटर म्हणून आलेलो आहे इथे. आणि क्लासेस वगैरे झाले का मग दुपारी व्हिजिटला जातात मित्रांनो. तर असा एकंदरीत आमच्या Delhiमधला एकंदरीत पूर्ण दिवसाचा कार्यक्रम असतो मित्रांनो. आता 3 दिवस झालेले आहेत आणि जस्ट आता 2 डेज लेफ्ट आहेत, आजचा आणि उद्याचा. उद्या प्रोग्राम एंड होणार आहे आणि त्यानंतर मग सर्वजण आपले महाराष्ट्रामध्ये आम्ही वापस येणार. जय महाराष्ट्र मित्रांनो. कारण Delhiची थंडी आपल्या इकडच्या सारखी सध्या तरी नाही, कारण नागपूरला जवळपास 9 ते 10 टेम्परेचर झालेलं आहे असं आम्हाला ऐकायला आलेलं आहे. <laughs> तर आता मस्तपैकी आता तयारी झालेली आहे, आता निघतोय. आणि मित्रांनो, आपले Delhiचे व्लॉग्स लवकरच येणार आहेत, त्यामुळे लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लवकर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटूया परत.